देशातील जवळपास प्रत्येकाकडे पॅन कार्ड आणि आधार कार्ड आहेच. या दोन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. पण जर तुम्ही अद्यापही तुमचं पॅन कार्ड आधार कार्डसोबत लिंक केलं नसेल तर तुमची डोकेदुखी वाढू शकते. कारण केंद्र सरकारनं म्हटलंय की 31 डिसेंबर 2025 पर्यंत दोन्ही कागदपत्र एकमेकांना लिंक केले नाही तर 1 जानेवारीपासून पॅन कार्ड बंद होईल. त्यामुळं तुम्हालाही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तर ही दोन्ही कागदपत्र एकमेकांशी लिंक करूनच घ्या. आधार आणि पॅन कार्ड लिंक करण्यासाठी अर्थ मंत्रालयाने एक अधिसूचना जारी केली आहे. त्यात मंत्रालयाने स्पष्ट केलंय की ज्या लोकांनी त्यांच्या आधार नोंदणी आयडीच्या आधारे पॅन कार्ड बनवलंय त्यांना आता आयकर विभागाला त्यांचा आधार क्रमांक देणं आवश्यक आहे. कर प्रणाली पारदर्शक करणं आणि बनावट पॅन रोखण्यासाठी सरकारने हे पाऊल उचललंय. आणि यानंतर तुमचं पॅन कार्ड आधारशी लिंक केलं नाही तर ते बंद होईल आणि तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. पॅन कार्ड सक्रिय नसेल तर तुम्हाला अनेक महत्त्वाची कामं करता येणार नाहीत. त्यामुळं तुम्हाला आयकर रिटर्न्स भरताना त्रासाचा सामना करावा लागेल. तसेच तुम्हाला अनेक बँकिंग व्यवहार करता येणार नाहीत. गुंतवणूक किंवा मालमत्तेशी संबंधित व्यवहारांवरही मर्यादा येईल. त्यामुळं तुम्ही जर पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक केलं नसेल तर ते लगेच करून घ्या. आता दुसरं म्हणजे तुमचं पॅन कार्ड निष्क्रिय झालं तर ते पुन्हा सक्रिय करता येतं, मात्र त्यासाठी तुम्हाला आर्थिक फटका बसू शकतो. तुमचा पॅन कार्ड पुन्हा सक्रिय करण्यासाठी तुमचा आधार लिंक करावा लागेल. त्यासाठी 1000 रुपयांचा दंड भरावा लागेल. त्यामुळं 31 डिसेंबर पूर्वी आधार आणि पॅन कार्ड लिंक करा आणि अतिरिक्त खर्च टाळा.